महाराष्ट्रामध्ये जे वातावरण सुरू आहे, अर्थात निसर्गाचं, उन्हाळा असेल तर पावसाच्या प्रतीक्षेत माणूस व्याकुळ असतो, हिवाळा असेल तर प्रचंड थंडीनं माणूस व्याकुळ असतो, पण त्याच्या अगोदर मात्र पावसाळ्यामध्ये पावसाची अपेक्षा करणारा माणूस ज्यावेळेस अतिवृष्टी होते, मुसळधार पाऊस होतो, ढगफुटी होते, लोकांची घरं वाहून जातात, जनावरं वाहून जातात, शेत वाहून जातं, सर्वस्व वाहून जातं, त्यावेळेस मात्र माणूस मेटाकुटीला येतो. आत्ताच्या सध्याच्या महाराष्ट्राची जर सध्याच्या हवामानाच्या बदललेल्या अंदाजामुळे इतकी वाईट आणि भयानक परिस्थिती झाली आहे की तुम्ही कल्पना पण करू शकणार नाही अशा महाराष्ट्राची आज अवस्था आहे. कारण महाराष्ट्राला कळायला तयार नाही की नेमकं करावं काय, करावं कसं आणि कशा पद्धतीनं. महाराष्ट्रातली संपूर्ण जनता ही जशी पावसावर अवलंबून आहे, हवामानावर अवलंबून आहे, तसं सरकारच्या धोरणांवर सुद्धा अवलंबून आहे. प्रत्येकाचं लक्ष, प्रत्येकाची नजर ही प्रशासनावर आहे, प्रशासकीय लोकांच्या भूमिकेवर आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये शेतकरी असेल, जो शेतीशी निगडीत आहे, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, जोड व्यवसाय करणारे, म्हणजे शेतीशी निगडीत असणारा प्रत्येक व्यक्ती सध्या चिंतेत आहे, त्याच्या हातात काहीच राहिलेलं नाही. आज लोकांची अशी परिस्थिती आहे की नुसते शेतकरीच हवालदिल झालेले नाहीत, तर लोकां जे हातावर पोट आहेत, छोटे मोठे उद्योग व्यवसाय करतात, बाजारपेठा पाण्यात गेल्या, गावात पाणी शिरलं, लोकांच्या दुकानांनी किंवा घरांनी पाणी शिरलं, होत्याचं नव्हतं झालं, बहुतेक जणांचं घरामध्ये सगळं ठेवलेलं असतं, अख्खं वाहून गेलं. ना हवामानाने अंदाज दिला, ना लोकांनी काळजी घेतली. उद्या काय होईल याची अगोदरच कुणी जर माहिती देणार असं जन्माला आलं तर ते फार उपकार होतील. परंतु आज आय टीच्या युगामध्ये सुद्धा सगळी माहिती आपल्याला माहीत असताना सुद्धा राज्याची जर परिस्थिती, मग ती अतिवृष्टीची असेल, दुष्काळाची असेल किंवा शेतकऱ्यांच्या वेगळ्या वेगळ्या प्रश्नांची असेल, या सगळ्या बाबतीमध्ये सध्या महाराष्ट्र प्रचंड वैतागलेला आहे. आणि माझ्याकडे काही माहिती आणि आकडेवारी मी वाचत होतो किंवा लक्षात आली, इतकी भयानक अवस्था महाराष्ट्राची असून सुद्धा म्हणजे वाईट वाटतं की सरकार तेवढं गंभीर नाही, सरकार गांभीर्यानं घेत नाही, मंत्री मस्तवाल झालेत, सगळ्यांना भरपेट भर बॅग भरून जर रोकड मिळत असेल तर सामान्य माणसाला ठोकर जरी बसली तरी कुणाला काय देणं घेणं आहे, हे मला या चर्चेतून मांडायचं आहे. मित्रांनो, मी एक मगाशी आढावा घेतला सहज की काय झालं असेल महाराष्ट्रामध्ये पाऊस, कसा आहे हवामानाचा अंदाज, काय आजचं तापमान, कालचं किती होतं, उद्याचं काय असेल. जर आम्ही या महाराष्ट्राच्या मातीशी जोडलेले असू, आम्ही लोकांप्रती आमच्या सद्भावना चांगल्या असतील, तर फक्त एक गोष्ट लक्षात घेतली की लोकांमध्ये म्हणजे सत्ताधारीच काय, जे राज्यकर्ते आहेत त्यांच्या प्रती इतका असंतोष आणि अविश्वास निर्माण झालाय की तुम्ही कल्पना नाही करू शकणार. कदाचित आपली चर्चा आता या व्हिडिओ लाईव्हच्या माध्यमातून सगळ्याच लोकांपर्यंत पोहोचणार नाही, पण ज्यावेळेस ती पोहोचेल, कुणी शेअर करेल, कुणी कुणाला लिंक कॉपी करून पाठवेल, मी जे बोलतोय ते जर खरं असेल तर लोक गंभीर होतील. आणि आता तुम्ही सगळे तुमच्या जातीचे किंवा इतर अभिनिवेश बाजूला ठेवून तुम्हाला आपल्या गावच्या, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या, राज्याच्या हितासाठी पॉझिटिव्ह अप्रोच ठेवणं फार गरजेचं आहे. जे की आमची लोक विसंबून राहण्यातच आयुष्य घालवतात, याच्यापेक्षा वेगळं सांगायची काही गरज नाही. आम्ही अवलंबून आहे हवामानावर, आम्ही दुसऱ्यावर अवलंबून आहोत हे आम्हाला माहिती आहे, परंतु आम्ही इतके अवलंबून आहोत, पाऊस पाडू शकतो का तुम्ही? आम्ही कुठला एखादा शेतकरी पाऊस पाडू शकतोय का? नाही. पडलेल्या पावसात भिजू शकतो प्रत्येक जण, पण तो पाऊस पाडू शकत नाही, तेवढी त्याच्याकडे क्षमता नसते सगळ्यांना त्या ठिकाणी त्या पावसाचा अंदाज द्यायला. पण मला एक गोष्ट इथं का नमूद करायची आहे, मी कोणाच्या विरोधात आणि कोणाच्या बाजूनं ही चर्चाच नाहीये करत. मला एवढंच म्हणायचंय की आमची लोक पावला पावलावर फसवली जात आहेत, फसली जात आहेत. आणि त्याच्यात जर महिला असतील तर आर्थिक, सामाजिक आणि शारीरिक इतकं शोषण सुरू आहे. शोषण सुरू आहे म्हणतोय मी, माझे शब्द लक्षात ठेवा. म्हणजे रोज असले प्रकार घडतात म्हणल्यानंतर सुरूच आहे असं म्हणावं लागेल. परंतु हे होत असताना आमच्या ज्या जाणीव आहेत किंवा आमच्या संवेदना इतक्या बोथट कशा झाल्या की आम्ही समोरच्याचं वय, लिंग किंवा परिस्थिती या कुठल्याही गोष्टीचा विचार करत नाहीये. आम्ही फक्त एकच करतोय की समोरच्याला वश करून त्यांच्या मानगुटीवर बसून आम्ही कसे राज्यकर्ते होतो हे दाखवण्याचा काही जण केविलवाणा प्रयत्न करतायत. मला असं वाटतं हा बालिशपणा आहे, म्हणून मी आपल्या समोर आलोय. आता येऊ मूळ मुद्द्यावर. फक्त त्याच्या अगोदर सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. ही चर्चा समजून घ्या, खास तुमच्यासाठी मी हे चर्चा करतोय. मला सांगा बरं, जे जे लोक व्यवस्थेमध्ये किंवा कुठे ना कुठे कामं करतात त्या सगळ्यांना मंथली सॅलरी मिळतेच, त्यांचं त्यांचं व्यवस्थित सुरू आहे. समजा एखादी सॅलरी मागे पुढे झाली तर आभाळ कोसळणार नाही अशी परिस्थिती त्या लोकांवर असते. पण ज्यांचा हातावर पोट असतं त्यांना मात्र इतकं छळलं जातं, इतकं त्या नजरेने पाहिलं जातं की तो माणूस खरं बोलण्याच्या मानसिकतेत नसतो. मला हाच मुद्दा अधोरेखित करायचा आहे. खोट्या लोकांनी खोट्या नावावरून खोटे दाखले काढून जो काही सत्यानाश केलाय मागच्या काही वर्षांमध्ये किंवा भविष्यात सुद्धा करतील, हा अत्यंत दुर्दैवी आहे. एखादा व्यक्ती त्या घरात राहत असेल किंवा अजून कुठं राहत असेल, तो कुणाच्या तरी संपर्कात असतो, त्याकडून त्याला जर बायोडेटा घेऊन या ठिकाणी बोलवलं, जसं लक्षात येतं तसं आता सध्याच्या राज्याची एकंदरीत परिस्थिती मला तरी माझ्या माहितीस्तव तशी जाणवते. त्याची एक दोन तीन कारण आहेत, तेवढेच सांगतो आणि थांबतो. महाराष्ट्रामध्ये काय झालंय, गद्दारांची संख्या प्रचंड वाढली आहे. सध्या महाराष्ट्रात गद्दारांनी महाराष्ट्र पोखरून टाकलाय. तो कसा? गाव खेड्यापर्यंत गद्दार पोचले, गद्दारांमधून तालुक्याचे नेतृत्व पुढं आलं, तालुक्यामधून जुने जाणत्याला संधी दिली किंवा अजून इकडे तिकडे घेतलं किंवा नवीन ह्याला संधी दिली, पण पहिलं लपवल्याशिवाय दुसरं सांगता येत नसतं. इतकी लाजिरवाणी गोष्ट असते. छाती ठोकपणे सांगणारे सुद्धा लाचारीचं आयुष्य तिकडं जगतायत, त्यावेळेस तो कॉन्फिडन्स इकडे येतो की नाही. मला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की तुम्हाला गृहीत धरलं जातं जसं या सगळ्या प्रकरणामध्ये आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा काय की आपण आयुष्याच्या अशा एका टप्प्यावर आहोत, इथं आनंदी सुखासमाधानात आणि प्रगतशील भरभराटीच्या ह्याच्यामध्ये राहायचं. असं आमच्या इथं होतं का हो? एखाद्याला निवांत थांबू दिलं जातं का, बसू दिलं जातं का? एवढंच नाही तर तुम्ही शांत राहू नये यासाठी सुद्धा व्यवस्था केली जाते, अस्थिर ठेवलं जातं. हे भयानक आहे. आणि सगळ्यात महत्वाचा पाचवा मुद्दा जो काही असेल तो, की जर तुमच्याकडं शरीराला सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत किंवा आपण सांगत असतो, आज काही नव्यानं सुद्धा सांगत असतो, बोलत असतो, ऐकत असतो, त्यावेळेस आम्ही कधीच आमच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून मी शंभर टक्के यशस्वी होईल हे सांगण्याची हिंमत त्या काचाला तुम्ही ज्याच्यात पाहताय त्याच्यामध्ये जर नाही आली किंवा तशी जर नाही झाली तर हे किती दुर्दैव आहे. हे ज्यांनी सगळ्यांना एकत्र आणून हा तमाशा रचला त्यांनी पण लक्षात घ्यावं आणि जे या सगळ्यापासून आता हळूहळू एक एक पाऊल लांब जातील त्यांनी सुद्धा हा विषय समजून घेतला पाहिजे. एवढंच माझं मत आहे. कायद्यापेक्षा कुणीही श्रेष्ठ नाही, पण कायद्याचा दुरुपयोग केला तर त्याला मात्र पनिशमेंट होऊ शकते, तो न्यायालयाचा सुद्धा अवमान होतो. इतकं साध्या भाषेत ते आहे. बाकी आपण सुज्ञ आहात, हुशार आहात, समजून घेणारे आहात. जय शिवराय. खरं आहे ना?